वसई पूर्वेच्या शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर मांडवी येथे एका चालत्या हायवावर वडाचे मोठे झाड कोसळले. यात हायवाचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. चालक व सहाय्यक किरकोळ जखमी झाले असून ही घटना आज तेरा जानेवारी रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून ट्रक शिरसाडच्या दिशेने येत होता. यावेळी रस्त्यालगत जुने असलेले वडाचे झाड अचानक कोसळले. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक सुमारे दोन तास विस्कळीत झाली होती. मांडवी पोलिसांनी झाड हटवून वाहतूक सुरळीत देखील केली. अर्नाळा नाशिक या राज्यमार्गावरील शिरसाड ते अंबाडी फाटा या दरम्यान एकाच रस्त्यावरून दुहेरी वाहतूक सुरू आहे. सध्या वाहनांची मोठी वर्दळ सुरू आहे. भिवंडी वाडा या भागाला जोडणारा हा रस्ता अहोरात्र वाहनांच्या वर्दळीने व्यस्त असतो. या मार्गावरून कारखानदार, कामगार, शेतकरी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. सध्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू आहे. यामुळे रस्त्याच्या कडेला असलेली सुमारे शंभर वर्षाहून अधिक जुनी झाडे आता कोसळू लागली आहेत.